नमस्कार, आज आपण बनवलेले आहे Chora fali. लहान मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळे मुलांना चानाचुना खायला खूप आवडतं. तर हे छान स्नॅक्स आहे आणि आपण बनवून स्टोअर पण करू शकता. पाहू शकता खूप छान बनलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे मी घेतलेलं आहे तीन वाट्या उडदाचे पीठ, उडदाच्या डाळीचं पीठ, एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी मैदा आहे आणि एक छोटी वाटी रवे रवा घेतलेला आहे, बारीक रवा. हे आपल्याला सर्व मिक्स करून चाळून घ्यायचंय. थोडासा सोडा घालायचा आहे आपल्याला, एक टीस्पून. चवीपुरतं मीठ घालायचे आणि थोडी हळद घालायची आणि कडकडीत तापलेलं तेल घालायचे दोन तीन चमचे आपल्याला, म्हणजे Chora fali छान खुसखुशीत बनते, खूप छान लागते. नक्की बनवून पहा. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आपल्याला सर्व जिन्नस. त्याचा डो बनवून घ्यायचा आहे. थोडंसं चिकट होते पीठ. व्हिडिओ का व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे मा मी बनवलेल्या छान छान रेसिपीचे सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. उडदाची डाळ असल्यामुळे जरा जास्त चिकट झालेलं आहे. छान क्रिस्पी बनते. चोला फल्ली पण म्हणतात आणि Chora fali पण म्हणतात. आपल्याला पंधरा मिनिटासाठी भिजवून घ्यायचे त्याला. पंधरा मिनिटानंतर पाहू शकता थोडंसं कडक बनलेलं आहे, त्याला आपल्याला ठेचून घ्यायचंय.
असं आपला खलबत्त्यातला जो पेरा असतो त्याने व्यवस्थित त्याला सगळ्या बाजूंनी ठेचून घेतलेला आहे. आता मऊ करून घ्यायचंय, थोडं पाणी घालायचंय, जास्त घट्ट बनलेलं आहे, थोडं पाणी घातलेलं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. हे गुजरातमध्ये बनणारं स्नॅक्स आहे, पण आपल्या इकडे पण खूप आवडीने खातात आणि खरंच खूप छान लागते टेस्ट त्याची. तुम्ही पण नक्की बनवून पहा. हे उंडे बनवून घेतलेले आहेत मी आता, तर लाटून घ्यायचे. जेवढं पातळ लाटता येईल तेवढं पातळ लाटायचं ते पीठ आपल्याला. थोडंसं पीठ लावलं तरी चालतंय, पीठ लावलेलं आहे मी थोडंसं, म्हणजे एकदम पातळ लाटता येते. मस्त पाहू शकता कलर किती मस्त आलेला आहे हळदीमुळे. चण्याच्या डाळीमुळे खूप छान टेस्ट येते. रवा मैद्यामुळे एकदम खुसखुशीत बनतात. तर मी चाकूनी कट करून घेणार आहे. आपला फिरकीचा चमचा असतो शंकरपाळ्याचा, त्याने जरी कट केलं तरी चालतं. मी काही असेच कट केलेले आहेत आणि काही शंकरपाळ्याच्या चमच्याने कट केलेले आहेत. आपण पंधरा दिवस स्टोअर करू शकतो वाटेल तेव्हा. त्यावरती चटणी, चाट मसाला, मीठ आणि लिंबू टाकून खाऊ शकतो. मुलांना खूप आवडते, नक्की बनवून पहा. असं कट करून तुकडे बनवून घे करून घेतलेले आहेत त्याचे. पातळ लाटायचे एकदम, पाहू शकता किती पातळ लाटलेलं आहे. असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त लांब लांब कट केलं तरी चालतं. आता मी तेल तापायला ठेवलेलं आहे तोपर्यंत अशा प्रकारे बनवून घेतलेलं आहे थोडंसं. आता आपल्याला तळून घ्यायचंय.
मस्त मुलांना सुट्टीत खाण्यासाठी एकदम मस्त स्नॅक्स आहे. तेल शोषून घेत नाही, काय नाही, एकदम मस्त आणि मुलांना खूप आवडतं खायला. छान गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे, कडक झालं पाहिजे. बुडबुडे यायचे बंद झालेले आहेत. आता समजायचं आपण की तळून झालेलं आहे आणि गोल्डन कलरवरती काढून घ्यायचे आपल्याला. आता पाहू शकता अशा प्रकारे काढून घेतलेला आहे. आता दुसरी बॅच पण तळून झालेली आहे. अशा प्रकारे तळून घेत पाहू शकता किती क्रिस्पी बनलेले आहेत. मस्त खूप छान झालेले आहेत, पाहू शकता. त्यामध्ये आपल्याला आता कांदा, चाट मसाला, कोथिंबीर, लिंबू आणि थोडीशी लाल मिरची पावडर घालून ते सर्व करायचं. पाहू शकता आता मस्त झालेले आहे. आता आपल्याला ते कसे बनवायचे ते दाखवतोय. काढून घ्यायचे आपल्याला. आता बाउलमध्ये एका कांदा घालायचा आहे, कोथिंबीर, मिरची पावडर, चाट मसाला आणि लिंबू टाकायचे आणि थोडंसं मीठ टाकलं तरी चालेल. आणि नक्की खाऊन बघा, वा खूप छान झालेला आहे. पाहू शकता मस्त मस्त झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. चला तर मग भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, मस्त राहा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.